हाय, जय श्रीकृष्णा. तर चला, आजच्या दिवसाची छान सुरुवात होऊन गेलेली आहे आणि हा व्हिडिओ ना 2 दिवसानंतर पोस्ट करते मी न, कारण आहे ना माझे 2-3 दिवस तब्येत खूप जास्त खराब आहे, त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ टाकते. तर त्या दिवशी आहे ना गुरुपौर्णिमा होती, त्याच्यामुळे राजने स्कूलचा ड्रेस नाही घातलेला, पण सकाळचं मी काही शूट केलं नव्हतं, डायरेक्ट तो स्कूलमधनं आल्याच्या नंतरच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि कारण आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे ना त्यांच्या स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेचं म्हणजे साजरं केलेली, तर त्यांना स्कूलचा ड्रेस नव्हता घालायला सांगितला, कुठलाही म्हणजे असं हे कलरचा कलरफुल ड्रेस घालायला सांगितला होता. तर तो आज हा ड्रेस घालून गेला होता. तर तिकडनं आल्यावर मी त्याचं चेंज वगैरे करून देते इकडं आणि त्याच्यानंतर मी त्याला खायला प्यायला दिलं, म्हणलं आधी खाऊन घे, मग नंतर बाकीची कामं करता येतील. तर आज 2 दिवस झालं पाऊस नाही आहे, तर मस्त वाटतंय बाहेर, थोडंसं ऊन पडलंय तर छान वाटतंय. तर आणि हा ठेवलेला जो सिलेंडर आहे तर त्याला इग्नोर करा, कारण गॅसवाला आत्ताच सिलेंडर देऊन गेला होता थोडा वेळ आधी, त्याच्यामुळे. आणि मी इकडं दुपारचं जेवण बनवलं आहे, तर भाकरी आहे आणि बटाट्याची आणि फ्लावरची भाजी आहे आणि इकडे भात आणि डाळ बनवलेली. तर आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, म्हणजे मला दवाखान्यातच जायचं आहे, तर ते पटकन आवरते मी. आणि इकडे पावरही गेला होता आज, म्हणजे लाईट गेली होती, कारण सोसायटीमध्ये ना लाईटचं काम चालू आहे. आणि इकडे पार्सलवाला येऊन गेला होता मिशोवाला, तर मी पार्सलही घेते इकडं. आणि मला चेंज करायचं होतं, बाहेर जायचं म्हणून, तर राज माझं टी शर्ट घालून कसा नाचतोय इकडे, त्याची अशीच मस्ती चालू असते. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो आवरून बाहेर, गाडीवर काही गेलो नाही आम्ही, कारण पाऊस कधी येईन याचा काही भरोसा नाही, तर मग रिक्षाने चाललो होतो बाहेर आम्ही. तर मस्त वाटतंय बाहेर गेल्याच्या नंतर, हिरवं हिरवं छान. आजारी असलं की असं थोडंसं बाहेर गेलं की जरा बरं वाटतं, नाही तर घरात घरात जास्तच अजून असं वाटतं की मी जरा जास्तच आजारी आहे, कारण घरात आहे ना बिलकुल मन नाही लागत आहे. तर म्हटलं चला दवाखान्यात पण जायचं होतं, कारण थोडं नाही का म्हणजे सोनोग्राफी पण करायची होती आणि ECG पण काढायचं आहे. पण कारण आम्ही गेलेलो पण ते काही काम झालंच नाही, कारण डॉक्टरच भेटले नाही आम्हाला, जाता करताच उशीर होऊन गेला होता. मग मला पार्लरमध्ये कटलरीचं सामानही आणायचं होतं, तर म्हटलं चला तेच घेऊ आपण. आणि इकडे बघा ट्रॅफिक, सुरतला खूप ट्रॅफिक असतं, एकदा ट्रॅफिकमध्ये जर अडकलं तर 2-2 तासही बाहेर पडता येत नाही. पण बरं झालं त्या दिवशी पाऊस वगैरे काही नव्हता, तर आम्ही पटकन तिथून बाहेर निघालो. आणि इकडे ना मी कटलरीचं सामान घेऊन ठेवलं होतं तिथंच अगोदर, आणि आम्ही त्याच्यानंतर मेन सुरतमध्ये गेलो होतो.
तर तिथे डॉक्टरांकडे काही आम्हाला जाणं झालं नाही, कारण आम्ही पोहोचायच्या अगोदरच तिथून निघून गेले होते ते. तर इकडे ना मी जे सामान भरून ठेवलं होतं ना अगोदरच, ते त्या दादाकडून रिसीव्ह केलेले. आणि पाहू शकता, हे आमचं म्हणजे जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे, वडोदऱ्याचं मार्केट आहे हे. आणि इकडं मी रिक्षातच बसले होते, यांनी व्हिडिओ काढलेला आहे हा, कारण मी जर उतरून आले की राजाही माझ्या मागे मागे येतो, त्याच्यामुळे मग ते म्हणले चल मीच घेऊन येतो ते सामान. आणि त्यांना व्हिडिओ काढायला लावला होता, तर त्यांनी कसा व्हिडिओ काढला आहे हा. तर त्याच्यानंतर मी घरी आले आणि घरी येऊन एकही मिनटं झाला नाही की क्लायंट चालू झाले आयब्रोजला त्याला, कारण आता श्रावण महिना सुरू होतोय तर क्लायंट सुरूच आहेत सारखे. आणि कितीही आजारी असला आणि काही असलं तरी घरातलीही कामं चुकत नाहीत किंवा आपलं जे प्रोफेशन आहे त्याच्यातलीही कामं आपल्याला बंद करता येत नाहीत. भले थोडा लेट होतो कामं आवरायला, पण आवरावं तर लागतातच, कारण घरामध्ये करणारं दुसरं कोणीच नाही आहे. तर घर सांभाळायचं, परत पार्लरचं आवरायचं, क्लायंट करायचे. तर आता 1-2 दिवसामध्ये मी जाणारच आहे डॉक्टरांकडे, कारण डॉक्टर बाहेर गेलेले आहेत विजिटला. तर त्याच्यानंतर मग मी आता बघू काय होतंय काय नाही, तर मग सांगतेच मी तसं. तर इकडे ना संध्याकाळची वेळ होऊन गेली होती, 7:30-8 वाजत आले होते. तर म्हणलं एकदा क्लिनिंग करून घ्यावं आणि त्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे करून घ्यावी संध्याकाळची दिवाबत्ती. <clears throat> तर इकडं माझं थोडंसंच राहिलं होतं, कटलरीचं सामान पूर्ण संपलं होतं. तर आज मी एवढं सामान घेऊन आले. एवढं एवढंच सामान, एवढं महागाई झाली आहे ना की एवढ्याच सामानाला 2,500-3,000 लागून गेले. पण म्हटलं चला आता श्रावण महिन्यामध्ये लागतंच लेडीज लोकांना जरा जास्तच सामान. तर ही एक येताना बॅगही घेऊन आले होते मी. ही म्हणजे नाही का इकडे आपण बाहेर कुठे जाताना गावाला थोडेसे कपडे घेऊन जाऊ शकतो अशी आहे. आणि इकडे राज आणि त्याची फ्रेंड खेळते. तर इकडे राजला आज आहे ना नवीन स्टडी टेबल आणलेला, पहिला होता त्याच्याकडे पण त्यांनी तोडून टाकला. पहिला स्टडी टेबल त्यांनी स्लाईड स्लाईड खेळून तोडून टाकला. तर आता हाही तो तेच करणार आहे, अभ्यास कमी आणि त्याच्यावर खाणं पिणं चालू आहे त्याचं. त्यांनी त्याला डायनिंग टेबलच बनवून टाकला डायरेक्ट. तर चला आजच्या पुरतं एवढंच. कसे वाटतंय माझे व्हिडिओ सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.